नमस्कार शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही शेळीपालन व बोकड पालन सुरू नव्याने करीत असाल तर तुम्हाला मी नाही एक मार्गदर्शन देतो आहे की कुठल्या प्रकारची बोकडे घ्यायची व कशी घ्यायची, कसे विकायची, हे संपूर्ण मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर तुम्ही हे व्हिडिओ ना संपूर्णपणे पहा. तर बघू शकता शेतकरी मित्रांनो, मी नाही का ही बोकडे नाही का 3-3 महिन्याची होती तेव्हा मी नाही का आणली, तेव्हा यांचं वजन नाही का साधारणपणे 9 ते 10 किलो होतं. आता यांचं वजन नाही का 15 किलोच्या आसपास आहे. तर असे ही बोकडे नाही का तुम्हाला मार्केटमध्ये नाही का हे 4000पर्यंत नाही का तुम्हाला मिळून जातील. 9 ते 10 किलोपर्यंतची 4000पर्यंत, 9, 8, 8 ते 10 किलोपर्यंतची तुम्हाला नाही का 4000, 4 ते 4500, 4.5च्या वर नाही का तुम्ही घेऊ नका. 4500पर्यंत नाही का तुम्हाला नाही का 9 ते 8 ते 10 किलोचे बोकडे परवडून जाते. कधी पण घेताना नाही का असे बोकडे समजा लहानपणी घेतली समजा 3 एक महिन्याची आणि 4500च्या वर तुम्ही 1 रुपया देऊ नका कुठल्या व्यापाऱ्याला. कमीत कमी 8 ते 10 किलोचा बकराला 4500 रुपये ठीक आहे. आणि तर तो बकरा मग 16-17 किलोचा झाला तर तुम्ही तुमच्या पद्धतीने विकू शकता. 12-13 काय असेल ते हजारापर्यंत, 4.5 ते 5 हजारापर्यंत नाही गेलं तरी तुम्हाला शेळीपालन बोकड पालन करत असाल तर कमीत कमी 5 हजारापर्यंत नाही का तुम्ही बकरं घ्यायची. समजा उदाहरणार्थ तुम्ही 10 बकरं घेतली, उदाहरणार्थ 47, 48 किंवा 50,000 रुपये तरी धरा 10 बकरांची. तर त्या 10 बकरामागे तुम्हाला कमीत कमी 3 महिन्यामध्ये 2,500-2,500 रुपये तरी एका एका बकरामागं राहिले पाहिजे तुमचं खाद्य बिद्य जाऊन. आणि तुम्हाला मी सांगतो त्याच्यामध्ये काय काय करायचं. तुम्ही समजा आता तर नवीन बोकड पालन घेतली, समजा बोकडे 10 बकरं आणली तर त्यांना नाही का मका आपली शेंगदाणा पेंड, हरभरे वगैरे 2-3 डाळी प्रकार एकत्र हे नाही का दररोज सकाळचा खुराक ठेवायचा त्यांचा. आणि ह्यो खुराक झाल्यानंतर 2-3 एक औषध मी तुम्हाला सांगतो, ते औषध पण तुम्ही ठेवायची. म्हणजे बकरांना थोडीफार काळजी घेतली, हे केलं. आणि पावसाळ्यामध्ये जास्त करून बकरांना जमत पावसाळ्यामध्ये जास्त नाही का सर्दी वगैरे झाली, निमोनिया वगैरे, मग त्याचा नाही का भयंकरपणे बकराला त्रास होतो. मी तुम्हाला सांगतो ते औषध पण वापरा. शेळीपालन तसं नाही का फायदेशीर आहे, पण नीट केलं सांभाळून केलं तर आहे, नाही तर फायदेशीर आहे. घातली 1.5-2 लाख घातली, शेड बांधलं, हे केलं. आणि मित्रांनो तुम्हाला मी एक सांगतो, शेडला जास्त करून जास्त काही खर्च करायचा नाही, कमीत कमी खर्च करायचा. तेवढा कमीत कमी शेडवर खर्च करता येईल तर तेवढा तुमचा बकरा जास्त खर्च होईल. जास्तीत जास्त बकरांवर खर्च करता तेवढा तुम्ही जास्त बकराला पैसे गुंतवता तेवढे तुमचे तिथं दुप्पट होणार, ही 100% गॅरंटी माझी. आणि आता हे बकरं नाही का मी 2 महिने, आता हे बकरं आहे 13-14 किलो. ह्यो एक आमचा नाही का मोठा बोकड आहे, ह्यो नाही कमी नाही का 5 महिन्याचा होता आणला होता, आता हे जवळजवळ नाही का वर्षाचा झालेला आहे. ह्यो झाला, ह्यो झाला.
तर यांची मी तुम्हाला खुराक दाखवतो, संपूर्ण माहिती देतो मी तुम्हाला. आणि शेडला जास्त खर्च करू नका शेतकरी मित्रांनो, शेडवर कमीत कमी खर्च करा आणि पावसाळ्यामध्ये जास्त करून काळजी घ्या. आणि आता कसं आता देवदेव कार्यक्रम सुरू होईल, कंदुरे वगैरे, त्यामध्ये नाही का जास्त करून बोकडांना मागणी राहते. त्याच्यानंतर कंदुरे झाल्यानंतर बकरी ईद पण राहते. बकरी ईदला पण नाही जास्त जास्त चांगले बोकडे तयार करा. आता मी नाही का कमी खर्चातून कमी आता नाही का मग पहिला लॉट येऊ कमी याच्यातून सुरू केले मी. मी कमी पहिले नाही की 4 बकरं भरली ती, आता पुढचे नाही का 10 बकरं भरणार. तुम्ही पण नवीन सुरू करीत असाल तर पहिले 2-3 घ्या, त्याचा अभ्यास करा चांगला, त्याच्यानंतर मग नाही का तुम्ही 10-15 एकटी लॉट भरा. तर पाहूया तुम्हाला मी नाही का औषधं सांगतो. तर तुम्ही लहान लहान बकरं आणले 3-3 4-4 महिने, तर सर्वप्रथम त्यांना नाही का अल्बमार नाही का हे कुठल्याही मेडिकलमध्ये तुम्हाला भेटून जाईल, हे पाहू शकता. अल्बमार आणायचं. अल्बमार आणल्यानंतर नाही का लहान बकरा नाही का कमीत कमी नाही का 6-7-7 ml पाजायचं. आणि हे नाही का सलग नाही का 3 दिवस पाजायचं, 5-5 ml पाजायचं तरी चालेल, 3-3 दिवस सलग पाजायचं. आणि त्याच्यानंतर नाही का बकरांचे नाही का केस वगैरे गळती असे चोपडे होतात, हे पाहू शकता. आणि त्याच्यानंतर मग नाही का सकाळी खुराक आपली शेंगदाणे पेंड, मका, अजून हरभरा डाळ 2-3 डाळी एकत्र असं असला तर ते नाही का उत्तम आहे. त्यानंतर मकाची कुटी, हे पहा मकाची कुटी पण नाही का खूप गुणकारी आहे बकरांना. आणि शेवरीचा पाला वगैरे असला ना खूप छान. आणि बोकड पाला नाही का परवडण्याजोगं आहे, तर तुम्ही नीट ते मन लावून केलं तर खूप नाही का बोकड पालन परवडण्याजोगं आहे. आता नाही का मी पुढचा 10 बकराचा लॉट भरला तर तुम्हाला मी नाही का त्याची संपूर्णपणे माहिती देईन, डे बाय डे व्हिडिओ टाकीन. आणि मित्रांनो तुम्ही जर नव्याने सुरू करत असाल तर माझी कळकळीची विनंती, शेडवर जास्त खर्च करू नये, शेडवर जास्त खर्च करू नका, बकरांवर जास्त खर्च करा. आपले नाही का आधी नाही का आणि आधी सगळ्यात आधी करते सुरू हाय पैसे तर आणा 10, 15, 20 बकरं असे आणू नका, कमीत कमी पहिले 3, 4, 5 आणा, आधी त्याच्यावर अभ्यास करा, ती आधी नीट हे करा, आपल्या आपलं आपण करू शकतो. तर पुढचा बारा 10चा वारा, त्यानंतर 15चा वारा, 20चा वारा, तसं तसं आपलं व्यवसाय वाढत चालला तसं तसं मग शेडवर दमादमाने खर्च करा. पण शेडवर आधीच पहिल्यांदा नाही तर घेतलं 1.5 लाखाचं शेड बांधलं आणि शेळी पालामध्ये डुबला, परत ते असे कुठल्याही प्रकारच्या भानगडीत पडू नका. हा ते बकरांवर खर्च करा, बकरा आधी नीट ये पहा. आणि बकरं निवडताना हे कधी पण अशी पहा शिंगावाली लोळ्या नसणारी आणि कान शिंग कान लोळ्या लोळ्या नसणारी बकरं कधी पण खरेदी करायची, कारण की नाही का थोडं नाही का लोळ्या असणारे बकरं हे नाही का कंदुरीसाठी चालत नाही. आणि असे बकरं नाही का कंदुरी वगैरेसाठी नाही का संपूर्ण या कार्यक्रमात चालत, दुकानासाठी सगळीकडे चालत आहे. त्यामुळे लोळ्या असणारे बकरं कधी खरेदी करू नका.
चला ठीक आहे शेतकरी मित्रांनो, पुढच्या व्हिडिओमध्ये लवकरच भेटू. पुढच्या व्हिडिओमध्ये कोणत्या टॉपिकवर व्हिडिओ बनवतो मला नक्की कमेंट करून सांगा. आणि असे नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.